आमदार हिरामण खोसकरांनी छगन भुजबळांची त्यांच्या फार्म हाऊसवरती भेट घेतली. या भेटीनंतर राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलं होतं. यावर स्पष्टीकरण देताना ही भेट मतदारसंघामधील स्थानिकांच्या प्रश्नांसाठी होती असं स्पष्टीकरण खोसकरांनी दिलंय. तर खोसकर आमचे कार्यकर्ते असून मतदारसंघामधील कामांसाठी गाठीभेटी या होतच असतात असं छगन भुजबळांनी म्हटलंय.
भुजबळ साहेबांच्या भेटीला गेल्या जवळजवळ वर्षापासून हरसूलला एक जवळजवळ अठ्ठावन्न गावाचं तिथं ते गोडाऊन आहे, धान्य गोडाऊन. तिथं गोडाऊन त्या ठिकाणी धान्य साठलं जातं, तिथून आजूबाजूला फार सप्लाय केला जातो. परंतु ते जवळजवळ चाळीस पन्नास वर्षाचं गोडाऊन आहे आणि ते पूर्ण खराब झालं, निर्लक्षित झालेलं आहे. तर मागच्या नागपूरच्या बजेटमध्ये सुद्धा मी साहेबाला विनंती केली, आता त्यांनी ते मार्गी लावलं, पण झालं का नाही झालं त्यासाठी मी चर्चा करायला. त्याच्यानंतर तळेगावला जवळजवळ साहेब मागच्या वेळेस मंत्री असताना एक मोठं गोडाऊन बांधलं, पण त्याला रस्ता.
मी ज्या ज्या वेळेला इथे असतो त्या त्या वेळेला खोसकर मला भेटत असतात. आज नाही, गेली पाच वर्ष भेटतात. कामं असतात मतदारसंघातली, हे काम ते काम ते काम, आमच्या इथे कार्यकर्ते आहेत, भेटायला येतात, त्याप्रमाणे ते भेटायला येतात, सगळे भेटायला येतात, विरोधी पक्षाचे कार्यकर्ते सुद्धा भेटायला येतात. त्याला काय एवढं आता निवडणूक अजून आहे, दूर आहे, काळजी करू नका.